नमस्कार मंडळी, काय मजेत ना? मजेत तर तुम्ही असणारच अशी मी आशा बाळगते. वा, चंदूनी लगेचच गुड इव्हनिंग मॅडम केलेले. नमस्कार मॅम, गोकुळाष्टमीच्या आणि स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला सगळ्यांना पण स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. चांगल्या पद्धतीने साजरी करा उद्या. आता सध्या देशाबद्दल अनेक इतर देशांचे काय काय पर्स्पेक्टिव्ह आहेत ते खूप सध्या चेंज होत आहेत. अमेरिका हा जो एक काइंड ऑफ आपल्या बाजूने असेल का काय असं उगाच आपल्याला जे वाटत होतं, तात्या आपल्या बाजूने असतील का काय असं जे वाटत होतं, त्यांनी क्लिअर करून टाकलेले त्यांची पोझिशन की त्यांना आपल्यावरती भरपूर टॅरिफ्स लावायचे आहेत. आणि असं म्हणतायत की काय उद्या पंतप्रधान आपले त्यांच्या भाषणात काही स्ट्रॉंग मेसेज देतील का काय <clears throat> असं काही लोकांचे मत पण आहेत. बघूयात. आपल्याला अर्थात पॉलिटिक्स बद्दल काही डिस्कस नाही करायचंय, बट एक एक महत्वाचं पण आपण कुठेतरी एक स्टेटमेंट मांडायचा प्रयत्न करतोय असं वाटतंय की आम्ही पण आता काही छोटी इकॉनॉमी नाही राहिले हो, आम्ही पण जगातली सगळ्यात चौथी मोठी इकॉनॉमी आहोत, जी दोन तीन वर्षातच तिसरी मोठी इकॉनॉमी होऊ. सो आम्हाला अगदी हलक्यात पण घेऊ नका. हा जो आपण एक आत्ता मेसेज करायचा प्रयत्न करतोय ह्याला धाडस लागतं, बऱ्याच रिस्क असतात त्याच्यात, या रिस्क आपण घेतोय सगळ्या. अर्थात म्हणजे आत्ता झालंय असं की अमेरिकेने आपल्याला एकटं पाडायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही जर बघितलं तर आपल्या एकट्यांवरती एवढे हाय टॅरिफ्स आहेत आता, पन्नास टक्के टॅरिफ, बाकी कोणावर आहेत एवढे? मूळ पंचवीस टक्के टॅरिफ्स आहेत, त्याच्यावरती ऍडिशनल पंचवीस टक्केचे टॅरिफ लावलेले आहेत. ते रशियाकडनं आपण ऑइल इम्पोर्ट करतोय म्हणून लावलेले आहेत, ती एक पेनल्टी टॅरिफ्स आहेत. अर्थात हे लागू नाही झालेले आहेत अजून, साधारण काहीतरी सत्तावीस तारखेपासून लागू होणार आहेत. पण आपण एकटेच रशियाकडनं ऑइल परचेस करतोय का? तर अजिबात नाही. आपल्याबरोबर चायना सुद्धा आपण परचेस करतच आहे की ऑइल, बट चायनावरती अजून काही त्यांनी ऍक्शन घेतलेली नाहीये. सो इंटरेस्टिंग असेल बघायला की चायना नक्की काय स्टँड घेतेय. एक आज तुम्हाला त्याच्याबद्दल एक महत्वाची महत्वाचं डिस्कशन पण सांगणार आहे. सो थोडंसं आज जिओ पॉलिटिक्स, चायना भारत यांच्यामध्ये काय एक नवीन समीकरण बनतंय का याच्याबद्दल डिस्कशन करणार आहोत आपण. तुम्ही टायटलमध्ये बघितलं असेल तर रिलेशनशिप, सिच्युएशनशिप काय चालू आहे आपली नक्की. हे जेनझीजला भेटले मी मध्यंतरी, बऱ्याच जेनझीजची भेट झालेली आहे. अशा नवीन नवीन शब्दांबद्दल मला पण माहिती मिळाली आहे की असं काहीतरी असतं म्हणून, त्याच्यात आपण नको जायला. आपण आता चायना भारत याच्याबद्दल बोलणार आहोत, म्युच्युअल फंड्स बद्दल बोलणार आहोत, बट त्याच्या आधी कायम सगळ्यांना जी उत्सुकता असते की नक्की Nifty मध्ये आता काय चालू आहे. सो आपण Nifty बद्दल थोडंसं आधी डिस्कशन करू आणि मग बाकीच्या न्यूजकडे आपण वळूयात. ओके, सो ऍज युजल तुम्हाला इथे सगळ्यांना Nifty चा एक चार्ट तर दिसत असेलच.
एक रिसेंट टॉप आपण जो बनवला होता पंचवीस सहाशेचा, तो बनवला होता तीस जून दोन हजार पंचवीस ला. ओके, टिपिकली आता आपण बघूयात की हा जो एक टॉप बनला होता, सगळ्यांना माहितीच आहे, सव्वीस हजार दोनशे, सव्वीस हजार तीनशे what ever. So इथपासनं एक फिबोनाची रिट्रेसमेंट म्हणलं म्हणलं जातं. ह्याच्यावर आपण एक खूप खूपच दिवसांपासून मी हा एक प्रॉमिस करून ठेवलेला आहे, व्हिडिओ करणार आहे, खरंच करणार आहे. बट तुम्ही जर इकडे बघितलं तर ऑलमोस्ट आपण लो म्हणजे हाय पासनं लो वरती गेलो, लो पासनं आपण एक seventy eight point six percent retracement केलेलं आणि इकडनं जे आपण परत फिरलेलो आहोत ते ही जी एक एकसष्ट टक्क्यांची ही रिट्रेसमेंट असते ही एक खूप चांगला सपोर्ट, चांगला बेस पकडला जाते. तुम्ही इथं जरी बघितलं ना तर इकडनं इकडे खालती लोएस्ट पॉइंटला गेल्यानंतर इकडे चांगला बेस फॉर्मेशन झाला होता. म्हणजे जवळजवळ नऊ मे ते तेरा जून म्हणजे ऑलमोस्ट महिनाभर आपण हा एक चांगला सपोर्ट टिकवून ठेवला होता. आत्ता कुठेतरी हा एक सपोर्ट चॅलेंज झाला होता, पण आपण त्याच्यावरती ताबडतोब दोन दिवसातच आपण त्याच्यावरती आलेलो आहोत. सो ओव्हरऑल मला विचारलं तर आत्ता असं वाटतंय की पंच चोवीस हजार पाचशे एकदम स्ट्रॉंग सपोर्ट आहे, लॉंग टर्म सपोर्ट चांगला वाटतोय. चोवीस हजार पाचशे रिपीट करते मी, काहीच मुद्दा नाही वाटत आहे. म्हणजे मल्टिपल सपोर्ट आहेत बरं का आता आपल्याला. चोवीस पाचशेचा एक आहेच आहे. इथे हा जो एक रिसेंट स्विंग लो ज्याला आपण म्हणतो चोवीस तीनशे पासष्ट, चोवीस हजार चारशे म्हणायचो, चोवीस पाचशे एक लॉंग टर्म फिबोनाची वरती, चोवीस चारशे <coughs> रिसेंट स्विंग लो वरती. त्याच्यानंतर आपण जर थोडस <coughs> सॉरी आपण थोडेसे जर दीडशे आणि दोनशे डेमा जर बघितले आपण, दीडशे डेमा चोवीस चारशे ला आलेला आहे ऑलरेडी आणि चोवीस दोनशे ला दोनशे डेमा आलेला आहे. सो बघा ना, चोवीस पाचशे, चोवीस चारशे, चोवीस दोनशे जबरदस्त सपोर्ट लेवल्स आहेत आता आपल्याला. ऑल इन ऑल थोडस एक चांगल्या एक कुठंतरी एक मोमेंटम येईल असं एक अंदाज वाटतोय आता. तुम्ही जर आता नऊ दिवसांचं आणि वीस दिवसांचं ऍव्हरेज जरी आता आपण बघितलं तरी नऊ दिवसांच्या ऍव्हरेजच्या आपण वरती ऑलरेडी क्लोज दिलेलं आहे. हे वीस दिवसांचं जे ऍव्हरेज आहे आता आपलं, इथे एक हलका रेझिस्टन्स येऊ शकतो चोवीस हजार सातशे सदतीस, म्हणजे साधारण एक शंभर पॉईंट नंतर एक थोडा रेझिस्टन्स येऊ शकतो. ह्याच्याही वरती जर आपण गेलो तर एक चांगलं साईन पकडलं जाईल की इकडनं पुढे एक अपवर्ड जर्नी बघायला हरकत नाही असं एक एकंदर वाटेल. Okay, so all in all सगळ्यांना आत्ता, कारण एक अजूनही आपण एक lower high lower low pattern मध्येच आहे ना. म्हणजे जर तुम्ही इकडे बघितलं तर high low lower high lower low lower high lower low, अगदी हा पकडायचा म्हणून मी हाय पकडते, लोअर हाय लोअर लो, आणि इथे आत्ता आपण आहोत. सो आयडियली कुठंतरी हा एक चॅलेंज व्हायला हरकत नाही. चोवीस नऊशे शहाऐंशी म्हणजे पंचवीस हजार पकडूयात आपण. पंचवीस हजारला चॅलेंज करतोय का आपण, पंचवीस हजारच्या वरती टिकतोय का आपण, खूप इम्पॉर्टंट राहील.
सो आता आपण एका क्रुशियल फेजमध्ये आहोत. या सगळ्या डाऊनटर्न मध्ये असताना अजूनही आपण higher high higher low sorry lower high lower low pattern मध्येच आहोत आता. सो अशा वेळेला रेझिस्टन्स पेक्षा सपोर्ट्स बघणं महत्वाचं असतं. मी तुम्हाला आता मल्टिपल सपोर्ट सांगून ठेवले, तुम्हाला लिहून ठेवायचं असेल तर लिहून पण ठेवू शकता तुम्ही. चोवीस हजार पाचशे, चोवीस हजार चारशे, चोवीस हजार दोनशे, तीन मोठे सपोर्ट्स आहेत. काही घाबरायचं कारण ॲज सच मला आता काही वाटत नाही. ओके, सो या ज्या सगळ्या तुम्हाला मी आता सांगितल्या या होत्या आपल्या ओव्हरऑल Nifty च्या लेवल्स. ओके, आता Nifty च्या लेवल्स तर आता आपल्याला कळायला कळालेल्या आहेत. त्याच्यानंतर आता आपण जातोय थोडंसं ओव्हरऑल भारत आणि चायना यांच्यामधलं नक्की आता समीकरण काय होतंय, लोक या समीकरणाबद्दल का बरं आता बोलतायत, त्याच्याबद्दल थोडंसं आपण आता पटकन डिस्कशन करून घेऊयात आणि मग आपण आपल्या म्युच्युअल फंड डेटाकडे वळूयात. ओके, तुमच्यासाठी ऑलरेडी मी काही गोष्टी इथं इथं म्हणजे भरपूर काय काय आपण आम्ही जनरली वेगळ्या वेगळ्या वेबसाईट्स रेफर करतो. त्याच्यात रॉयटर्स नावाची एक चांगली वेबसाईट आहे, म्हणतात avoiding trade curbs vital for normalization of ties, India tells China. आपण पण चायनाला काय सांगतोय, काही ना काहीतरी आपल्याला एकत्र यायला लागणार आहे. India urges resolution of China border tension. आपण म्हणतोय जे काय बॉर्डर टेन्शन्स आहेत ते दोघं मिळून सोडवूयात. आपण आपल्या दोघांमध्ये कोऑपरेशन असणं खूप महत्वाचं आहे. हे आपण आपल्या साईडनी पण सांगतोय की India and China must resolve, म्हणजे बीजिंग न्यू दिल्ली दोघांना उद्देशून आहे हे. India must India and China must resolve friction along their border, pull back troops, avoid restrictive trade measures to normalize their relationship, India's foreign minister told his Chinese counterpart in Beijing on Monday. So overall आत्ता असं एक आपण आपल्या साईडनी पण सांगतोय की आपल्यातले ट्रेड टॉक्स वाढायला हरकत नाहीयेत, आपल्यातले जे काय बॉर्डर टेन्शन्स आहेत ते कमी करायचा प्रयत्न केला पाहिजे. कारण दोघांनाही आता काय भीती आहे, भारताला आणि चायनाला दोघांना भीती काय आता? अमेरिकेने सगळ्यात जास्ती टॅरिफ भारताला आणि चायनालाच लावलेले आहेत ना. सो जर अमेरिका मागे हटलं नाही तर भारताला दणका बसणार आहेच आहे, भारताला थोडा जास्ती दणका बसणार आहे चायनापेक्षा, पण चायनालाही कमी दणका नाही बसणार आहे. ओके, ओव्हरऑल आता इव्हन जर तुम्ही बघितलं तर चायनाने ना एक म्हणजे स्टेटमेंट दिलं होतं ज्याच्यात त्यांनी चायनाचे जे अम्बॅसेडर आहेत, चायनाज अम्बॅसेडर टू इंडिया, कसं उच्चार करायचा जरा एकंदर अवघडच आहे, शू फी होंग, शू फी होंग यांनी सांगितलं he took a jab at the U S President Donald Trump, म्हणजे थोडक्यात थोडी थट्टा केली आणि सांगितलं की त्यांचे जे काय टॅरिफ इम्पोजिशन आहेत वेगळ्या वेगळ्या कंट्रीजचे इन्क्लुडिंग इंडिया, थट्टा केली म्हणजे काय काय तुम्ही लई भारी का अशा टाईप ही ही थट्टा अशा ह्यानी म्हणतेय. Give the bully an inch he will take a mile. तुम्ही बघा बघा तुम्ही असा प्रयत्न करून बघा पुढे काय घडतंय ते वक्त बताएगा, म्हणजे तुम्हाला तुम्हाला तुम्हालाच कळेल की काय होतंय. म्हणजे थोडक्यात इन शॉर्ट मी तुम्हाला या सगळ्याचा सांगायचा मुद्दा सांगते.
चायना, भारत आणि रशिया हे तीन मोठे देश जे आहेत ते जर एकत्र आले तर अमेरिकेला सुद्धा हे जड जाणार आहे, हे अमेरिकेला सुद्धा माहिती आहे. आता अमेरिकेने आपल्या तिघांनाही अटॅक केलेला आहे का? Attack as in not military attack, पण थ्रू टॅरिफ्स अटॅक केलेला आहे का? नक्कीच केलेला आहे. सो आत्ता होतंय असं, अमेरिकेने भारताला टॅरिफ इम्पोज केलेत, अमेरिकेने चायनाला टॅरिफ इम्पोज केले. भारत आणि चायना काय म्हणतंय, जर मेरा भी वो दुश्मन है, तेरा भी वो दुश्मन है, तर मग आपण दोघं दोस्त का नाही बनत आहे? असं एक ट्राय करतोय. सी, आपल्या सगळ्यांना माहितीये की चायनावरती किती विश्वास ठेवायचा याच्यावरच सगळ्यात मोठा एक डाऊट येतो, मोठा डाऊट येतो. आणि बट जे काय प्रयत्न होऊ शकतात याचा प्रयत्न तर नक्की केला जातोय. आणि असं म्हणजे जेव्हा एक कोणीतरी दादागिरी करतंय ना, तर त्याच्या विरोधात आपल्याला एकत्रपणे उभं राहायला लागणार आहे, हे आता सगळ्यांना कळायला लागलेलं आहे. सो कुठंतरी आर आय सी म्हणतात बरं का, by R I C is Russia, India आणि चायना. हे जर एकत्र आलं, इव्हन ब्राझीलच्या पंतप्रधानांना आता मध्यंतरी ट्रम्प म्हणले होते की तुम्हाला जर असं वाटलं की आपल्या तुम्हाला जरा काही सूट हवी आहे किंवा काही टॅरिफ्स बद्दल चर्चा करायची आहे तर तुम्ही मला फोन करू शकता. त्याच्यावर ब्राझीलचे पंतप्रधान म्हणले आम्ही काही तुला फोन करणार नाहीये, वाटलंच तर आम्ही मोदींना फोन करू किंवा शी जिनपिंगला फोन करू, पण तुम्हाला करणार नाही फोन. सो कसं होतं माहितीये का, तो कुठल्या तरी पिक्चर मधलाच डायलॉग आहे की इतना भी मत मारो साहब की डर ही खतम हो जाए. तुम्ही एवढं जर कुठल्या देशांना सारखं जवळ टॅरिफ लावे ना, टॅरिफ लावे ना, सारखी एकच भीती दाखवली की एका पॉइंटला वाटतं ना लावायचंय का रे टॅरिफ, भाऊ लाव, आम्ही आमचं बघतो काय करायचं. अशा वेळेला ना एखादी एक वेगळी म्हणजे हालचाल तरी व्हायला लागते. आणि ब्रिक्स हे काही नवीन नाहीये, ब्रिक्स खूप जुनं कॉन्सेप्ट आहे. म्हणजे मी त्याच्यात ब्राझील आहे, त्याच्यात R is Russia, I is India, C is China आणि एस is south Africa. आपण पाच देश मिळून अमेरिकेला म्हणजे आपण होऊन कधी काही कोणाचं वाकड्यात जायला बघतच नाही, पण समोरनं जर कोणी आपल्याला त्रास देत असेल तर आपल्याला उत्तर देणं भाग आहे. याचा प्रयत्न आता चालू आहे का? याचा पुरेपूर आता प्रयत्न चालू आहे. कुठं ना कुठं तरी असं दिसतंय की चायना पण भारताला थोडा डायरेक्टली नव्हे पण इनडायरेक्टली तरी कुठेतरी सपोर्ट करताय का असं वाटतंय. आणि मी म्हणलं तसं हे जसं आपल्याला कळतंय तसं तिकडच्या लोकांनाही कळतंय. अमेरिकेचे एक फॉर्मर नॅशनल सिक्युरिटी ऍडवायझर आहेत, म्हणजे आधीचे ex ex national security adviser आहे, त्यांचं नाव जॉन बॉल्टन असं आहे. त्यांनी क्लिअरली सांगितलंय की तुम्ही जर भारताच्या विरुद्ध जर सेकंडरी टॅरिफ्स लावले तर तुम्ही भारतालाही दुखवताय, तुम्ही रशियालाही दुखवताय, कारण रशियाकडनं आपण तेल घेतोय म्हणून आपल्यावर सेकंडरी टॅरिफ्स लावलेत ना. सो अमेरिका, तुम्ही भारतालाही दुखवताय, तुम्ही रशियाला दुखवताय, आणि भारत आणि रशियाचे जे टाईज ऑलरेडी स्ट्रॉंग आहेत ते तुम्ही अजून स्ट्रॉंगर करताय.
हे अमेरिकेतले एका त्यांच्या एक्स नॅशनल सिक्युरिटी ऍडवायझर यांनी सुद्धा सांगितलेले आहे. या सगळ्याच्यात भारत रशिया तर आहोतच एकत्र, आपण चायना बरोबर पण जर आपण थोडेसे जर काही कॉमन एजेंडावरती, मिनिमम कॉमन अजेंडा म्हणतात की दहा पैकी सहा गोष्टी आपल्याला पटणार नाहीच आहेत, पण दहा पैकी चार गोष्टी पटू शकतात का, त्याच्यावर काही आपलं एकमत होऊ शकतं का, असा एक आत्ता प्रयत्न केला जातोय. आणि जर असं झालं तर ओव्हरऑल तुम्ही इलेक्ट्रॉनिक्स म्हणा, फार्मा म्हणा, केमिकल्स म्हणा, फर्टिलायझर्स ॲग्रिकल्चर म्हणा, रिन्युएबल्स म्हणा, सोलर म्हणा, या या सगळ्या क्षेत्रांमध्ये आपल्याला किती नाही म्हणलं तरी थोडा बहुत फायदा होईल जर भारत आणि चायनामध्ये चांगली ट्रेड डील जर काही स्ट्राईक झाली तर. ओके, सो I hope इथपर्यंत तुम्हाला व्यवस्थित कळालेलं आहे भारत चायना. मी असं नाही म्हणत आहे की एकदम खटाखट रिलेशन्स आपले एकदम स्ट्रॉंग झालेले आहेत, असं अजिबात नाही म्हणलेले, बट कुठंतरी एक मिनिमम कॉमन अजेंडावरती काम करता येईल का याचा कदाचित कुठंतरी एक प्रयत्न होतोय, राईट. पुढे आता आपण म्युच्युअल फंड्सचा डेटा बघणार आहोत, बट तो बघायच्या आधी तुम्हाला एक अजून चांगली स्क्रीन शेअर करते, एक second. Okay, so Har Ghar investor finally खूप मोठ्या ब्रेक नंतर, I think जवळजवळ एक दोन महिने तरी झाले, एक दोन महिने मला खूप मोठा ब्रेक वाटायला लागलाय आता. या वेळेला घेऊन येतोय अहिल्यानगरमध्ये. अहिल्यानगरमध्ये चौदा सप्टेंबर रविवार आहे, सकाळी साडे अकरा वाजता कार्यक्रम आहे, दोन तासांचा कार्यक्रम आहे, आपल्या मातृभाषेतनं मराठीतनं कार्यक्रम असणार आहे. सो जे लोक पुण्याला राहतात त्यांच्यासाठी सुद्धा अहिल्यानगर काही फार लांब आहे असं अजिबात नाहीये. जे लोक औरंगाबादला राहतात त्यांच्यासाठी पण अहिल्यानगर काही लांब नाहीये, आणि जे अहिल्यानगरमध्ये राहतात त्यांच्यासाठी तर काही प्रॉब्लेमच नाहीये. सो नक्की फटाफट तुम्ही तुमचे तिकीट्स बुक करू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शन पिन कॉमेंटमध्ये देणार आहे. कार्यक्रमाचं तुम्हाला लोकेशन, टाइम, डेट हे सगळं इकडे दिसतं आहेच आहे, पण कार्यक्रमात घेणार काय नक्की मी, तर कार्यक्रमामध्ये आपण खूप मजा करत असतो. कार्यक्रमामध्ये आपण पहिला एक तास म्हणजे फर्स्ट हाफ आपण गेमिफाईड पद्धतीने घेत असतो. बरेच कौन बनेगा करोडपतीमध्ये जसं फास्टेस्ट फिंगर फर्स्ट असतं, सगळे आपापल्या डिव्हायसेस वरनं उत्तरं देत असतात, तसंच काहीसं इकडे होत असतं. आणि सेकंड हाफ मध्ये आपण ए आय चा वापर ए आय चा वापर इन्व्हेस्टिंग मध्ये कसा करू शकतो हे सुद्धा आपण शिकून घेणार आहोत. खूप महत्वाची आता एक स्किल सेट आपल्याला पाहिजे अशी आहे ही. सो ए आय बद्दल स्पेशल सेगमेंट आहे आपल्या ह्याच्यात. आणि आपण ओव्हरऑल Nifty ला अप्रोच कसं करायचंय, लॉंग टर्म Wealth Creation कडे आपण कसे जाऊ शकतो, खूप खूप भरपूर शिकायला मिळेल याची गॅरंटी माझी. शिकण्याबरोबरच भरपूर मजा मस्ती पण करू याची पण गॅरंटी माझी, याची गॅरंटी तुमची. <laughs> सो लवकरात लवकर तुमचे तिकीट्स बुक करा. मी लिंक पिन कॉमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, सगळ्यांना सांगा की चौदा सप्टेंबरला कार्यक्रम आहे. मला मान्य अजून अख्खा एक महिना आहे, बट आता इव्हन जो लेटेस्ट शो झाला होता पुण्याचा तोही हाऊसफुल होता, मुंबईचा शो हाऊसफुल होता, ह्याच्या आधीचा बंगलोरचा शो ऑलमोस्ट म्हणजे ऑलमोस्ट साडे नऊशेची का काहीतरी कपॅसिटी होती आणि तरी सुद्धा नऊशे प्लस तिकीट्स बुक झाली होती त्याच्यात. सो लास्ट मिनिट मग लोक म्हणतात अहो एक तरी तिकीट आहे का, दोन तरी तिकीट्स आहेत का, आणि मग ते अवघड होऊन बसतं. सो ट्राय करा, तुम्ही लवकरात लवकर तिकीट बुक कराल. पैसे तेवढेच द्यायचे तर निदान पुढचे सीट्स तरी तुम्ही घेऊ शकाल. सो नक्की फटाफट तुम्ही बुकिंग करून मला सांगा नेक्स्ट लाईव्ह स्ट्रीम पर्यंत की तुम्ही ऑलरेडी बुक केले तिकीट्स का नाही. ओके, शेवटच्या सेगमेंटकडे वळतोय. आता आपला मंथली एस आय पी डेटा जो आलेला आहे तो कमाल आलेला आहे. आता highest ever monthly S I P data data आलेला आहे. जून मध्ये अठ्ठावीस हजार चारशे चौसष्ट करोड एवढा कमालीचा आकडा आलेला आहे आपला. जून बघा, मे बघा, एप्रिल बघा, म्हणजे तुम्ही जर बघितलं ना तर गेल्या चार म्हणजे आतापर्यंतचा हायएस्ट एस आय पी आकडा आहेच आहे. बट एक गंमत म्हणून जर सांगायचं झालं ना, ते बघा एमफीच्या वेबसाईटवर जाऊयात आपण, तर थोडंसं झूम इन करते. आता जर बघितलं फायनान्शियल इयर दोन हजार पंचवीस सव्वीस, ओके, चार महिन्यांमध्ये एप्रिल, मे, जून, जुलै मध्ये एक लाख नऊ हजार शून्य त्रेपन्न करोड एवढी मोठी, एक लाख करोड एवढी मोठी एस आय पी ची, एवढं मोठं एस आय पीचं कॉन्ट्रीब्युशन आलेलं आहे. आणि हा आकडा किती मोठा आहे बघा, तुम्ही जर एक गंमत म्हणून हा कम्पेअर करते, अख्खा दोन हजार वीस पूर्ण वर्षाच्या पेक्षाही जास्ती हा आकडा आहे. अख्खा दोन हजार एकवीस याच्यापेक्षाही हा मोठा आकडा आहे. आणि कदाचित पुढच्या महिन्याच्या एंड पर्यंत हा आकडा दोन हजार एकवीस बावीसच्या अख्ख्या वर्षापेक्षाही जास्ती झालेला असेल असं मला वाटतंय. सो खूप जबरदस्त आता एस आय पी कलेक्शन होत आहेत आपल्या. डोमेस्टिक इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्सला कॉन्फिडन्स आहे आपल्या मार्केटवरती. अर्थात काही हिकअप्स आहेत, मी असं नाही म्हणत आहे की आपलं मार्केट एकदम स्मूथ निवांत चालू आहे, नाही, काही काही स्पीड ब्रेकर्स आहेत, काही काही ठिकाणी गटांगळ्या खाऊ शकतोय. बट ओव्हरऑल कुठेही म्हणजे कुठलेही कुठलाही जो तिढा आहे ट्रम्प टॅरिफचाही असेल तो कधी ना कधीतरी सुटणारच. असं अहो कोरोना पण गेला तर ट्रम्पचा इगो कसा जात नाही, जाणार ना, नक्की जाणार. ओके, वळूया पुढच्या अजून एका इम्पॉर्टंट मुद्द्याकडे. मंथली नेट इन्फ्लोज जुलै दोन हजार पंचवीस. लोक ठीक आहे म्युच्युअल फंड मध्ये एस आय पी तर करतायत हे तर कळालं, पण नक्की एस आय पीचा फ्लो कुठल्या सेक्टर्स, कुठल्या म्युच्युअल फंड्सकडे जातोय? तर फंड टाईप सांगतो सांगते मी, कुठल्या म्युच्युअल फंड मध्ये जास्ती पैसे गेलेत हे नाही कळत, बट सेक्टोरल थेमॅटिक फंड्स म्हणा तर तुम्ही बघितलं तर इकडं सगळ्यात हायएस्ट नेट इन्फ्लो आहे. Flexi cap fund second highest आहे, स्मॉल कॅप, मिड कॅप आणि लार्ज अँड मिड कॅप इथं नंबर तीन चार पाच आहे. बट सगळ्यात जास्ती पसंती लोकांनी कुठे दिले, थेमॅटिक फंड्सला दिले आणि फॉलोड बाय फ्लेक्झी कॅप फंडला सेकंड हायएस्ट पसंती आहे. नेट इन्फ्लो ओव्हरऑल बेचाळीस हजार सातशे सातशे दोन करोड, हा जो आकडा आहे ना बेचाळीस हजार सातशे दोन करोड नेट इन्फ्लो डीआयआय कडनं जबरदस्त झालेला आहे. आणि जर तुम्ही जूनची कम्पेअर केला तर एक्क्याऐंशी टक्क्यांची वाढ आहे. खतरनाक म्युच्युअल फंड मध्ये इन्फ्लो येतोय.
म्युच्युअल फंड नव्हे तर डीमॅट अकाउंट सुद्धा कमालीची वाढत आहेत. ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये जर तुम्ही बघितलं, ऑगस्ट बावीस म्हणजे बरोबर तीन वर्ष आधी आपण दहा करोडचा आकडा गाठला होता. दहा करोड Demat Accounts तीन वर्षात दहा करोडवरनं आपण वीस करोड डीमॅट अकाउंट्सवर पोहोचलेलो आहोत. खूप खूप मोठी अचीवमेंट आहे. आपण चांगल्या पद्धतीने इन्व्हेस्ट करायला शिकतोय. आणि एक असंच मनी कंट्रोलचं एक आर्टिकल आलं होतं ज्याच्यात त्यांनी म्हटलं वीस करोड डीमॅट अकाउंट म्हणजे किती माहितीये का? बांगलादेश म्हणा, रशिया म्हणा, इथिओपिया म्हणा, मेक्सिको म्हणा, जपान, इजिप्त, फिलिपिन्स, कॉंगो अशा काही देशांच्या जनसंख्येपेक्षा जास्ती एवढी ही डीमॅट अकाउंट्स आहेत. सो छान मस्त आकडा आलेला आहे. अजूनही I hope तुमच्या मला कॉमेंट्समध्ये सांगा बरं तुमच्यापैकी किती जणांची डीमॅट अकाउंट्स आहेत. हो नाही एवढं काहीतरी उत्तर द्या कॉमेंट सेक्शन मध्ये, म्हणजे मलाही लक्षात येईल की आपला चॅनल फॉलो करणाऱ्या लोकांपैकी किती लोकांकडे डीमॅट अकाउंट ऑलरेडी आहे. एक वेगळ्याच मुद्द्यावर येते अगदी शेवटची एक दोन मिनिटं, बट फ्रॅक्टल अनालिटिक्स नावाचा एक आयपीओ म्हणजे त्याच्याबद्दल आता चर्चा चालू आहे ही, कारण भारताची पहिली ए I unicorn आहे. यांनी त्यांचं डीआरएचपी फाईल केलं, अजून वेळ आहे आयपीओ ला वेळ वेळ लागेल, बट भारताची पहिली ए I unicorn आहे. सो मजा येईल जरा काय, कारण ए I unicorn ती पण त्यांचा आयपीओ खूप काहीतरी बहुचर्चित असू शकेल असं वाटतंय. म्हणजे मी अगदी आत्ता आत्ता अर्ली स्टेजेस आहे, जास्ती बोलणार नाही याच्याबद्दल, बट जेव्हा येईल आयपीओ तेव्हा बघायला मजा येणार आहे, काय असेल कसं असेल. सो ऑल इन ऑल आज मी तुम्हाला म्हटलं तसं दोन चार गोष्टी सांगायच्या होत्या. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपण सुरुवात इकडनं केली की ओव्हरऑल Nifty च्या लेवल्स कशा आहेत. दुसरं मी तुम्हाला आत्ता सांगितलं की भारत चायना नक्की काय समीकरण बसू शकतं याच्याबद्दल आपण थोडं डिस्कशन केलं. रशिया त्या समीकरणात कुठं बसते ते डिस्कस केलं. त्याच्यानंतर आपण ओव्हरऑल म्युच्युअल फंड्सचा डेटा आपण डिस्कस केला. आणि अर्थातच आपण Har Ghar Investor जो आपला अहिल्यानगरमध्ये होणार आहे, चौदा सप्टेंबरला होणार आहे, सकाळी साडे अकरा वाजता होणार आहे, माऊली सभागृह सावेडी इकडे होणार आहे. तर नक्की सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने तिकडे उपस्थित राहावं अशी एक आग्रहाची विनंती आहे. हा कार्यक्रम असा असतो की ज्याच्यात बरेच जण म्हणतात आम्हाला आम्हाला म्हणजे लोक म्हणतात की मला भेटण्याची त्यांना संधी मिळते, बट मी तर असं म्हणते की मला पण तुम्हाला भेटण्याची संधी मिळते, कारण बरेच जण असे असतात की जे चॅनल फॉलो करत असतात बट मी मला कधीच संधी नाही ना भेटायची अदरवाईज. सो प्रत्येक कार्यक्रमामध्ये कार्यक्रम संपल्यानंतर जवळजवळ तासभर मी सभागृहातच असते. सगळ्यांना येऊन काही ना काहीतरी सांगायचं असतं, इंडिव्हिज्युअली भेटतात लोक, इंडिव्हिज्युअली फोटोज काढतात, अशी रांगच्या रांग लागलेली असते सेल्फीसाठी, पण मजा येते, खूप जणांकडनं खूप काय काय किस्से ऐकायला मिळतात. सो असंच अहमदनगर किंवा ते जुनं नाव झालं आता अहिल्यानगर, इकडे नक्कीच तुम्हा सगळ्यांना भेटायला आवडेल आणि नक्कीच भेटूयात. विदर्भ छाया डेव्हलपमेंट मध्ये सपोर्ट होईल. नक्की नक्की विदर्भात पण आपण करणार आहोतच, हळूहळू करत करूयात, राईट. चांगला प्रश्न आहे, उद्या ट्रम्प आणि पुतीन यांच्या मीटिंग मध्ये काय होऊ शकतं बघू. जर काही कारणाने जर खरंच असं झालं की पुतीन म्हणले की ठीक आहे आम्ही युद्ध थांबायला तयार आहोत, तर काहीच्या काही मार्केटवरती जाईल. पण मला सगळ्यात गंमत काय वाटते माहितीये का, म्हणजे युद्ध रशिया आणि युक्रेनमध्ये युद्ध विराम डिस्कस करतायत अमेरिका आणि रशिया, ओके, युक्रेनला कोणी विचारतच नाहीये तुमचं काय मत आहे काय नाही. सो सगळीच मज्जा मज्जा आहे. काही भेटी अशा होतात की ज्या फक्त कागदावरती टिकमार्क म्हणून होतात, खरंच त्याच्यातनं काही निघतं का नाही कळत नाही, बट इंटरेस्टिंग असेल. काय येते आउटपुट बघू. हे बाकी सगळं मला काय वाटतं तुम्हाला काय वाटतं हे सगळं स्पेक्युलेशन आहे, त्याच्यातनं काही खरं खोटं कळणार नाही आपल्याला. सो वक्त ही बताएगा असं आहे, राईट. सो बघू जसे जसे डेव्हलपमेंट्स येत जातील तुमच्यापर्यंत या डेव्हलपमेंट्स पोहोचवत जाईन मी, आणि अशाच लाईव्ह स्ट्रीम तुमच्यापर्यंत नवीन नवीन माहिती घेऊन येतच राहीन. आणि भेटूयात अशाच एखाद्या पुढच्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये. पिन कॉमेंट डिस्क्रिप्शन बॉक्स बघायला विसरू विसरू नका. भेटूयात परत एखाद्या अशा गुरुवारी. तोपर्यंत नमस्कार आणि स्वतंत्र दिनाच्या थोड्याशा ऍडव्हान्स मध्ये खूप खूप शुभेच्छा.